नक्कीच आज अ, व्यक्त होताना खूप आनंद आहे. उत्साहाचं वातावरण हा कुलदीपभाईच्या सोबत आम्हाला प्रचार करताना दिसला प्रत्येक प्रभागामध्ये आणि अ, प्रचंड जनसमुदाय उचललेला आहे. अ, उचलताना पाहताना आम्हाला मिळाला अ, प्रचाराच्या वेळेस आणि घरोघरी अ, प्रचार करत असताना आपलाच कुलदीपक याच शब्दाने अ, लोकांनी संबोधलं आणि घरातला व्यक्ती म्हणून कुलदीप भाईला अ, व- लोकांकडं बघताना आम्ही पाहिलं. त्यामुळं अ, नक्कीच येणाऱ्या दोन तारखेला लोक बहुसंख्येने धनुष्यबाण चिन्हासमोर कुलदीप भाईच्या अ, नावाच्या समोर बटन दाबून अनेक अनेक बहुसंख्य मताने अ, मतदान करून त्यांना तीन तारखेला विजय करतील हा विश्वास माझ्या मनामध्ये आज या ठिकाणी तुमच्यासमोर व्यक्त अ, करताना होत आहे.
करोना काळातला ताईत कुलदीप शेंडे बनलाय अशी सगळी अवस्था आहे.
आणि एक अ, अ, दातृत्व कर्तृत्व असलेलं नेतृत्व, जनसेवेचा वसा घेतलेलं नेतृत्व, समाजकारणाचा वसा असलेलं नेतृत्व, अगदी लहान थोरांपासून ज्यांचं सर्वांच्या सोबत अ, आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं आहे. कुणाचा भाई तर कुणाचा अ, मुलगा तर अ, कुणाचा दादा तर कुणाचा अ, अ, मित्र, असा हा खोपोलीचा कुलदीपक वावरताना आम्हाला प्रचाराच्या टाईम वेळेस बघ बघायला मिळाला. नक्कीच हा अ, विश्वासातून विकास घडवेल आणि अ, तरुणांची एक झलक ही जबरदस्त पाहायला मिळाली खोपोलीमध्ये का आपला भाई आपला भाई असं अ, प्रत्येकाच्या तोंडातून येत होतं. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपला भाई म्हणजे प्रत्येकाच्या युवाच्या, माझ्यासारख्या युवकाच्या गळ्यातली अ, कुलदीप भाई म्हणजे एक ताईत बनून आज अ, फिरताना अ, प्रचाराच्या वेळेस अ, आम्ही बघत होतो. त्यामुळं प्रचंड उत्साह प्रतिसाद आणि आनंदाचं वातावरण, अगदी आतिषबाजी आरत्या ह्या पाहत होतो आम्ही. त्याच्यामुळं तीन तारखेचा हा गुलाल आम्ही शिवसैनिक आणि महायुतीचंच उमेदवार सर्व आम्ही उदलू याच्या मनामध्ये शंका माझ्यामध्ये तील मात्र नाही आहे. अगदीच वारकरी संप्रदाय असो, उद्योग असो, शैक्षणिक क्षेत्र असो, तुमच्या अ, व्यवसाय क्षेत्र असो, याच्यामध्ये आपल्याला कुलदीप भाई हा नेहमीच अग्रेसिव्ह आणि चार पावलं पुढं पाहायला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या अ, नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष झाल्यानंतर अगदीच एक क्षणाचा विलंब न लागता तळागाळातील माणसाचा सर्वांगीण विकास हा कुलदीप भाई खोपोलीचा करेल याच्यात कुठलीही शंका नाही. आणि त्याच्या वतीने मी त्याचा जवळचा सहकारी म्हणून आज अभिवचन पूर्ण खोपोलीकरांना देतो की तुमचा कुठल्याही कामाला सेकंदचा विलंब न लागता त्याच्यावर त्या कामावर सही शिक्कामोर्तब हा कुलदीपभाईच्या वतीने होईल. कारण त्याच्या पाठीमागं स्थानिक आमदारांनी केलेला विकास आणि पुढे देखील त्यांचा वि विकासाचा जो विजन आहे ते त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली विकास करणार आहेत. महासंसदरत्न आप्पा बारणे हे त्यांच्यासोबत आहेत आणि मुळातच कुलदीपक भाईचा हा विकासाचा तत्त्व आणि नेतृत्व असल्यामुळं ते चमत्कार आणि जादू या खोपोलीचा कायापालट करून विकास नक्कीच करतील, हे अभयवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. येणाऱ्या दोन तारखेला जास्तीत जास्त मतांनी तुमचा मत विकासाला, तुमचा मत हा सु सुसंस्कृताला, तुमचा मत संवेदनशीला, तुमचा मत साध्या व्यक्तीला, तुमचा मत हा विश्वासाला नक्कीच पडेल आणि विकासाला पडेल ही आशा व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.